मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीकडून कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. त्यामुळे हालचालींना वेग आला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री निवासस्थानी प्रचंड मोठ्या घडामोडी घडत आहेत. ईडीकडून हेमंत सोरेन यांची जमीन घोटाळ्याप्रकरणी चौकशी सुरू आहे. ईडी अधिकारी दुसऱ्यांदा हेमंत सोरेन यांची चौकशी करत आहे. याआधी सोरेन यांची 20 जानेवारीला चौकशी झाली आहे. झारखंडमध्ये एकीकडे ईडीकडून मुख्यमंत्र्यांची चौकशी सुरू आहे तर दुसरीकडे झारखंड मुक्ती मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून ईडीच्या कारवाईविरोधात आंदोलन सुरू आहे. या बैठकीला मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पनी सोरेन या देखील उपस्थित होत्या. या बैठकीत आमदारांनी एकजुटता दाखवत समर्थन पत्रावर स्वाक्षरी केली होती. विशेष म्हणजे हेमंत सोरेन यांना अटक केल्यानंतर कदाचित कल्पना सोरेन यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली जाईल अशी चर्चा होती. दुसरीकडे हेमंत सोरेन सरकार आपल्या आमदारांना दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी शिफ्ट करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. झारखंडच्या मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेर 2 टुरिस्ट बस पोहोचल्या आहेत. याच 2 बसेसमधून आमदारांना दुसरीकडे शिफ्ट केलं जाण्याची शक्यता आहे. सर्व मंत्री आणि आमदारांना टुरिस्ट बसमध्ये बसवून राजभवन नेलं जाण्याची शक्यता आहे. मंत्री चंप्रू सोरेन यांच्या हाती झारखंडची सत्ता दिली जाण्याची शक्यता आहे. चंप्रू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे सर्वेसर्वा शिबू सोरेन यांचे जवळचे मानले जातात. चंप्रू हे सरायकेला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि सध्या राज्याचे परिवहन मंत्री आहेत.